खडकीचा आज जो उत्कर्ष विकास दिसतोय त्या विकासामध्ये ज्यांच्या सहकार्यानं, ज्यांच्या पुण्याईनं, ज्यांच्या कर्मानं आणि ज्यांच्यामुळं हा खडकीचा विकास झाला असे कार्यसम्राट आमदार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मी खडकी ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपल्या गावचा जो विकास झालेला आहे हा संग्रामदादांच्यामुळं आणि त्याच्या अगोदर अनंतराव थोपटे यांच्यामुळे विकास झालेला आहे. आणि विकास करायचा असेल तर हातात सत्ता पाहिजे आणि आपण सत्ता जर पाहिली तर आता हे थोपटे साहेबांची जी सत्ता आहे ही आता बरेच वर्षी सत्ता आहे, त्यांना कामाचा अनुभव आहे, सगळे त्यांनी काम केलेले आहे, त्यांना खडकीचा अगदी खडानखडा माहिती आहे. त्यामुळे आपल्या गावचा जर विकास करायचा असेल तर आपण या सगळ्या खडकी ग्रामस्थांना या ठिकाणी मी आवाहन करतो आणि विनंती करतो की या दादांच्या पंजावरती शिक्का मारून दादांना बहुमताने विजयी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि दादांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि एक आश्वासन देतो की खडकी गावचं जे मतदान आहे शंभर टक्के मतदान दादा आपल्याला करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, याच्याबद्दल काही शंकाच नाही.
हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई.